JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
महाराष्ट्र राज्य पोलीस स्थापना दिनानिमित्त कणकवली पोलीस ठाण्यात पोलिसांचा प्रतिकात्मक गौरव अधिकाऱ्यांच्या माध्यमातून करण्यात आला. व्यापारी महासंघाचे कणकवली तालुकाध्यक्ष दीपक बेलवलकर, ज्येष्ठ पत्रकार अशोक करंबेळकर, विलास गावकर यांच्या उपस्थितीत श्री अमित यादव, कणकवली पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री मनोज पाटील यांच्यासहित त्यांच्या सहकाऱ्यांचा गौरव करण्यात आला. माऊली मित्रमंडळ, जुना भाजी मार्केट व्यापारी व राजेंद्र मनोहर पेडणेकर मित्रमंडळ व ओम नमो भगवते भालचंद्राय मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष यांच्या उपस्थितीत ज्येष्ठ पत्रकार व सर्व मंडळाचे आधारस्तंभ अशोक करंबेळकर आणि मंडळाच्या सदस्यांच्या उपस्थितीत सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पाटील, पोलीस नाईक चंद्रकांत माने, पोलीस कॉन्स्टेबल संतोष शिंदे यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार अशोक करंबेळकर यांनी असे प्रतिपादन केले की आपल्या घरातील सणवार विसरून प्रसंगी आपल्या तब्येतीची काळजी न घेता समाजातील घटकांसाठी अहोरात्र झटणारे पोलीस दल आणि सैन्यदल. 2 जानेवारी हा महाराष्ट्र राज्य पोलीस दलाचा स्थापनेचा दिन असल्याने या दिनाचे औचित्य साधून कणकवली पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक व त्यांच्या 2 पोलीस बांधवांचा आज आम्ही प्रतिकात्मक गौरव केलेला आहे. गौरव करण्यामागील उद्देश हाच आहे की त्यांच्या निरंतर सेवेमुळे समाज निर्धास्तपणे, निर्धोकपणे आपली कामे पार पाडत असतो, निर्धास्तपणे झोप घेऊ शकतो आणि एवढे असूनही आपल्या समाजातून कायमच त्यांना लक्ष्य केलं जातं आणि मग आम्हा नागरिकांना कुठेतरी संधी मिळते की त्यांचा आम्ही गौरव करणं गरजेचं असतं. म्हणून आज आम्ही सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांचा गौरव केलेला आहे. यापुढेही ते अशीच सेवा देतील याची आम्हाला खात्री आहे. या अशा सत्कारांची त्यांना अपेक्षाही नसते, तसेच गरजही नसते, कारण ते प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य बजावत असतात आणि म्हणूनच ते आमचं कर्तव्य ठरतं की आम्ही त्यांच्या मेहनतीचे कौतुक करावं आणि आजचा दिवस यासाठी योग्य दिवस आहे असं आम्हाला वाटतं.
राजेंद्र मनोहर पेडणेकर असे म्हणतात की, 2 जानेवारी 1961 महाराष्ट्र पोलीस दल स्थापना झाल्यावर तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र राज्य पोलीस दलाच्या आजच्या तारखेला ध्वज प्रदान केला. या निमित्ताने आम्हाला आज पोलीस दलाप्रती ऋण व्यक्त करण्याची संधी मिळाली. यावेळी संस्थापक अध्यक्ष पेडणेकर यांच्या मित्रमंडळाचे अविनाश गावडे, भगवान कासले, लक्ष्मण महाडिक, प्रसाद पाताडे, बाबुराव घाडीगावकर, सईद नाईक, जमील कुरेशी, हेमंत नाडकर्णी, प्रसाद उगवेकर, सचिन कुवळेकर यांच्यासहित सर्व पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
राज्यात, देशात कायदा सुव्यवस्था पाळण्याचं सगळ्यात महत्त्वाचं काम आपल्या घराला वेळ न देता किंवा आपल्या स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष न देता पोलीस दल आणि सैन्य दल करत असतात. 2 जानेवारी हा महाराष्ट्र राज्य पोलीस स्थापनेचा दिवस आहे. या दिनाचं औचित्य साधून कणकवली पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षकांनी त्यांच्या स्टाफपैकी 2 कर्मचारी यांचा आम्ही आज प्रतिकात्मक गौरव केलेला आहे. गौरव एवढ्यासाठी केलेला आहे की त्यांच्या निरंतर सेवेमुळे समाज निर्धास्तपणे, बिनधोकपणे आपली कामं पार पाडत असतो, सुखाने झोपत असतो किंवा व्यवसाय उद्यम करत असतो. आणि एवढं असूनही आपल्या समाजातनं कायमच त्यांना टार्गेट केलं जातं. तर कुठंतरी अशी संधी आम्हाला नागरिकांना मिळते की ज्या दिवशी आपण त्यांचा गौरव करणं हे गरजेचंच वाटतं. आणि या उद्देशातून आम्ही आज या अधिकाऱ्यांचा आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांचा गौरव केलेला आहे. ते यापुढे अशाच सेवा देतील याची आम्हाला खात्री आहे. अशा सत्कारांची त्यांना अपेक्षा नसते, त्यांना गरजही नसते, कारण ते प्रामाणिकपणे आपलं काम करत असतात. आणि म्हणूनच हे आमचं कर्तव्य ठरतं की आम्ही त्यांचं कौतुक करावं आणि त्याला आजचा दिवस आम्हाला हे निमित्त चांगलं मिळालेलं आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.